मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. देशात गेल्या काही वर्षापासून होत असलेल्या जातनिहाय जनगणनेच्या मागणीला आता केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे. या निर्णयाचे मुरबाडमध्ये स्वागत करण्यात आले असून आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भाजप मुरबाड तालुका अध्यक्ष दिपक पवार व इतर पदाधिकाऱ्यांनी पेढे वाटप करून आनंद व्यक्त केला.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी एक ऐतिहासिक निर्णय भारतामध्ये जनगणना ही जातनिहाय करण्याचा निर्णय घेतला आणि वर्षानुवर्षाच्या या सगळ्याच नागरिकांची जी मागणी होती ती पूर्ण करण्याचा निर्णय, महत्त्वाचा निर्णय झाल्यामुळं केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतोय. केंद्र सरकारने खूप चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन आज जात न्याय, सगळ्यांना न्याय मिळण्याच्या भूमिकेला चांगल्या प्रकारचा न्याय मिळेल आणि सर्वसामान्य वर्गामध्ये असलेला माणूस, नागरिक हा खऱ्या अर्थाने स्वतःच्या जातीच्या नावाने त्याला असलेल्या सवलती ह्या सर्व मिळण्यासाठी मुक्त चांगल्या प्रकारचा निर्णय करून देशाच्या मध्ये ऐतिहासिक निर्णय घेण्याचा खऱ्या अर्थाने नेतृत्वाने काम केलंय. मनापासून केंद्र सरकारचं अभिनंदन करतो आणि त्याच प्रित्यर्थ आमचे मंडळाचे दोन्ही अध्यक्ष हे पेढे भरून नागरिकांना आनंद व्यक्त करत आहेत.
आदरणीय आमचे नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो काय भाजपच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून जो निर्णय घेतला जातीय जनगणनाच्या बाबतीत, तो जल्लोष सर्व देशामध्ये साजरा करण्यास भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
आज मुरबाडमध्ये अ, काय काय भाजपकडून उपक्रम केले, आमदार साहेब सोबत होते?
उपक्रम म्हणजे सर्व कार्यकर्त्यांना बोलून, सर्व समाजातील लोकांना बोलून, त्यांच्याबरोबर हितगुज गाजू करून, त्यांच्याशी संवाद साधून आदरणीय आमदार साहेबांनी एकमेकांना पोळे पेढे भरून त्यांना जातीय जनगणनेचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या.